Hi हॅलो नमस्कार, मी आनंदी पितळे तुमच्यासाठी स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. तर काल एका व्हिडिओला माझ्या एक कमेंट आली होती, ती म्हणजे सुप्रिया ताई नाव आहे त्यांचं. तर त्यांनी एक मला कमेंट केली होती की ताई आपला हा diet plan मी फॉलो केला आणि त्यामुळे माझं 7 दिवसात 2 किलो वजन कमी झालं. खरंच ताई तुमचं खूप खूप अभिनंदन आणि मला इतका आनंद झाला की खरंच तुमचं 2 किलो वजन कमी झालं. असंच तुम्हाला अजून किती किलो वजन कमी करायचे त्याप्रमाणे तुमचं वजन कमी होऊ दे आणि तुम्हाला त्यात सक्सेस मिळू दे, हीच माझी इच्छा आहे. आणि तुम्हालाच नाही तर सर्वांनाच त्याचा फायदा होऊ दे. सर्वांनीच तो diet plan, जवळजवळ बऱ्याच जणांनी डाएट प्लॅनला सुरुवात केलेली आहे त्या, तर त्यांना सुद्धा त्यात फायदा होऊ दे आणि त्यांचं सुद्धा वजन छान कमी होऊ दे. फक्त एवढंच, जसं ताईंनी प्रामाणिकपणे डाएट फॉलो केला तसं तुम्ही सुद्धा प्रामाणिकपणे करा आणि खरंच तुमचं वजन कमी होईल. तर आजचा थंबनेल तुम्ही बघितला असेल आणि टायटल सुद्धा बघितलं असेल, तर टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की मला काय म्हणायचे ते किंवा आजचा व्हिडिओ काय आहे ते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उन्हाळा सुरू झालेला आहे, प्रचंड ऊन आहे. तुम्ही कोणत्या भागात आहात ते मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुमच्याकडे उन्हाळा किती आहे ते सुद्धा मला सांगा. तर त्यामुळे मी विचार केला की आज उन्हाळा स्पेशल व्हिडिओ बनवते, म्हणजे उन्हाळ्यात असे कोणते पदार्थ आहेत जे मी स्वतः खाल्ले होते आणि माझं वजन कमी झालं होतं. तर असे कुठले पदार्थ किंवा अशा कोणत्या टिप्स आहेत ज्या मी स्वतः फॉलो केल्या होत्या आणि त्याचा रिझल्ट मला अत्यंत फायदेशीर असा झालेला की त्याचा रिझल्ट मला चांगला आलेला. तर त्यामुळे मी आता सुरुवात करते वेळ न घालवता. तर कितीही उन्हाळा असला तरी पहाटे थोडा गारवा असतोच हवेमध्ये, त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या आपल्याला न चुकता गरम पाणी हे प्यायचंच आहे. म्हणजे उन्हाळा आहे म्हणून मी गरम पाणी पिणार नाही तर असं चालणार नाही. तुम्हाला भलेही दिवसभर तुम्ही साधं पाणी प्या, नका गरम पाणी पिऊ तुम्ही दिवसभर, पण सकाळी उठल्या उठल्या म्हणजे तुम्ही 5:30ला उठत असाल, 6ला, 6:30ला, 7ला, जेव्हा केव्हा तुम्ही उठत असाल सकाळी, तर तुम्हाला गरम पाणी प्यायचंय म्हणजे प्यायचंय. हवं तर थोडंसं कोमट प्या तुम्हाला जर जास्त उष्णता वाटत असेल तर, पण तुम्हाला गरम पाणी सकाळी प्यायचंच आहे, कारण की तेच गरम पाणी तुमची चरबी कमी करण्यासाठी खूप मदत करते. तुम्हाला विश्वास नाही बसणार इतक्या प्रमाणात ती चरबी फक्त गरम पाण्याने सुद्धा कमी होते. तर हे झालं गरम पाण्याचं. आणि दुसरे मी उपाय तुम्हाला एक सांगते की दुसरी टीप अशी आहे आपली की आवळा ज्यूस. आवळा तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, बाजारात तो प्रचंड प्रमाणात आता विकायला आलेला आहे आणि चांगला म्हणजे एकदम महाग पण नाहीये आणि स्वस्त पण नाही, चांगल्या दरात तो विकायला आलेला आहे. तर तुम्ही तो आवळे घरी घेऊन या, कारण की खरं सांगते आवळ्यामध्ये सी विटॅमिनचा भरपूर साठा असतो, सी विटॅमिननी भरलेला असतो आवळा आणि इम्युनिटी देखील आपली वाढते आवळ्यामुळे. पण त्याचबरोबर आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात जे फॅट्स बर्न करायला खूप मदत करतात आणि झटपट एकदम पटापट फॅट्स बनवतात. म्हणून तुम्ही या उन्हाळ्यामध्ये आवळा ज्यूस घ्यायला अजिबात विसरू नका. सोपं आहे आवळा ज्यूस करायला, मी रेसिपी दाखवीनच.
पण मी आता तुम्हाला थोडक्यात रेसिपी सांगते. काही नाही, आवळे मस्त कट करून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये, थोडा पुदिना टाकायचा, थोडा आल्याचा तुकडा टाकायचा, थोडं सेंधव मीठ टाकायचं, थोडी काळी मिरी पावडर टाकायची, थोडंसं पाणी टाकायचं आणि वाटून घ्यायचं. आणि मग तुम्हाला त्या जी पेस्ट तयार होईल ती गाळून घ्यायची आहे आणि तुम्हाला त्यानंतर जेवढं पाणी घालायचं त्यात तेवढं पाणी घालायचं आणि तो आवळा ज्यूस तुम्ही घेऊ शकता आणि तो आवळा ज्यूस तुम्ही पिऊ शकता. तर ही झाली दुसरी टीप. आता तिसरी टीप तुम्हाला मी अशी सांगते की ज्वारी. आता मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की ज्वारी, बाजरी, नाचणी आपल्याला भाकरी घ्यायची आहे. या तीन धान्यांची आपल्याला भाकरी आहारात घ्यायची आहे. पण नाचणी आणि बाजरी थोडीशी गरम असते आणि आता उन्हाळा चालू झालाय, म्हणून मी तुम्हाला सांगेन की यावेळेस तुम्ही आता ज्वारी आणा आणि मस्तपैकी तुम्ही ज्वारीची भाकरी खाऊ शकता, ज्वारीचं थालीपीठ बनवून खाऊ शकता. कारण की ज्वारीची भाकरी, ज्वारी एवढी थंड आहे की तुम्हाला ती उन्हाळ्यात म्हणजे तुमच्या शरीरातली उष्णता सुद्धा कमी करेल, तुम्हाला शरीराला थंडावा देईल, त्याचबरोबर आणि तुमची चरबी सुद्धा लवकर वितळायला मदत होईल ज्वारी खाल्ल्यामुळे. त्याचबरोबर ज्वारी ही बॅड कोलेस्ट्रॉल सुद्धा कमी करायला खूप मदत करते आणि झटपट वजन सुद्धा कमी करते. त्यानंतर चौथी टीप अशी आहे की हिरवे मूग, भिजलेले हिरवे मूग, मोड आलेले हिरवे मूग, त्यामध्ये इतक्या प्रमाणात प्रोटीन असतं की त्याच्या सेवनाने म्हणजे हिरव्या मुगाची तुम्ही भाजी केली किंवा उसळ बनवली किंवा तुम्ही त्याचा चिला जरी केला, म्हणजे हिरवे मूग मिक्सरला वाटून आणि त्याचा सुद्धा तुम्ही चिला बनवला तर त्याने सुद्धा तुमचं वजन खूप कमी होईल. आणि उन्हाळ्यात मूग हे थंड असतात, खायला चांगले असतात आणि पचायलाही हलके असतात, त्यामुळे हिरव्या मुगाचं सेवन तुम्ही या उन्हाळ्यात करू शकता आणि झटपट वजन कमी करू शकता. त्यानंतर पाचवी टीप अशी आहे ती म्हणजे कोबी. कोबी तर सर्वत्र मिळतो, सगळीकडे मिळतो, असा एकही गाव नाही जिकडे कोबीची भाजी मिळत नाही, कोबी सगळीकडेच मिळतो आणि तो मुबलक प्रमाणात असतो. तर कोबी ही भाजी अशी आहे की जी ज्याच्यामध्ये अत्यंत कमी कॅलरीज असतात, म्हणजे जी भाजी तुम्ही रोज खाल्ली ना, म्हणजे त्याचं सॅलड खाल्लं, ती भाजी खाल्ली तर तुमचं खरं सांगते वजन कमी होईल. पण रोज तर नाही खाऊ शकत आपण. पण मी तुम्हाला एवढं सांगते की तुमच्या आहारामध्ये कोबीचा नक्कीच समावेश करा, कोबीच्या भाजीचा नक्कीच समावेश करा, कारण त्यामध्ये अत्यंत कमी कॅलरी असतात, त्याचबरोबर फायबर खूप असतात. त्यामुळे फायबरमुळे काय होतं की आपलं वजन पटापट कमी होतं आणि वॉटर कंटेंट सुद्धा चांगला असतो, त्यामुळे आपलं शरीर एकदम तजेलदार राहतं, आपली स्किन एकदम तजेलदार बनते कोबीमुळे. तर त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये झटपट वजन कमी करण्यासाठी आणि त्वचेला ग्लो आणण्यासाठी कोबीचा आहारात अवश्य समावेश करा. आता सहावी टीप अशी आहे की बडीशेप. बडीशेप तर सगळ्यांनाच माहिती आहे. बडीशेप आपण कधी खातो? जेवणानंतर खातो ना. पण थांबा थांबा, आपल्याला आता थोडं वेगळं करायचंय. आपल्याला काय करायचंय, बडीशेप आपल्याला जेवणाआधी खायची आहे, पण बडीशेप नुसती खायची नाहीये. तर 1 कप पाण्यामध्ये 1 चमचा बडीशेप उकळून घ्यायची आहे आणि ते पाणी बनवायचं आणि ते पाणी साधं झालं म्हणजे कोमट झालं जरासं की आपल्याला ते घ्यायचंय आणि त्यानंतर अर्धा तासाने दुपारचं जेवण करायचं आहे.
त्याने काय होईल, आपली भूक नियंत्रित राहील. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बडीशेपच्या सेवनाने पोटावरील चरबी कमी होण्यास मदत होते. म्हणजे जर तुमची पोटावर जास्त चरबी असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय करून बघा. म्हणजे जेवणाच्या आधी, जेवणाच्या आधी तुम्हाला 1 चमचा बडीशेप आणि 1 कप पाणी घ्यायचंय, थोडंसं उकळून घ्यायचं, जास्त उकळायची गरज नाही. ते गाळून घ्यायचं आणि छान कोमट झालं की ते प्यायचं आणि त्यानंतर काय करायचं, अर्ध्या तासांनी जेवण करून घ्यायचं. त्यामुळे भूकसुद्धा तुम्हाला तुमची नियंत्रित झालेली असते, जेवणसुद्धा तुम्हाला जेवढं लागेल तेवढंच जातं शरीरामध्ये आणि उष्णता कमी होते. उष्णतेचा त्रास जर आपल्याला असेल तर तो सुद्धा कमी होतो आणि शरीराला थंडावा मिळतो. त्यामुळे उन्हाळ्यात बडीशेप ही खूप महत्त्वाची आहे. तर तुम्ही हे लक्षात ठेवा आणि तुमच्या आहारात बडीशेपाचा सुद्धा समावेश करा. त्यानंतर सातवी टीप अशी आहे की दही. तुम्हाला दही माहितीच आहे सगळ्यांना की दही हे मूलतः थंड असते, त्याचा गुणधर्मच आहे की ते थंडच असतं. तर उन्हाळ्यामध्ये सगळेजण दही खातात, तर आपल्याला सुद्धा डाएटमध्ये आपला समावेश करायचा आहे. मी तुम्हाला रोज म्हणते की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलेलं आहे की दुपारच्या जेवणामध्ये दही किंवा ताक प्या. तर खरंच सांगते, दही तुम्हाला घ्यायचंच आहे या उन्हाळ्यामध्ये. म्हणजे 1 वाटी दही आणि त्यात तुम्ही थोडंसं सॅलड टाकलं म्हणजे ती एक प्रकारची छान कोशिंबीर बनेल. फक्त त्याच्यामध्ये तुम्ही साखर टाकू नका आणि शेंगदाण्याचा कूट टाकू नका, बाकी तुम्ही मीठ टाकू शकता आणि सॅलड आणि दही असं तुम्ही कोशिंबीर बनवू शकता. म्हणजे काय करायचं, 1 वाटी दही घ्यायचं, थोडंसं काकडी, गाजर, त्यानंतर अजून वेगवेगळे तुम्हाला आवडणारे सगळे सॅलड जसे की बीट, टोमॅटो हे तुम्ही मिक्स करून, कोबी हे तुम्ही मिक्स करून मीठ टाकून तुम्ही हे सॅलड घेऊ शकता. त्यामुळे झटपट तुमचं वजन कमी होईल. त्यानंतर आठवी टीप अशी आहे की तुम्हाला हिरव्या भाज्या खायच्या आहेत. म्हणजे जसं की भेंडी, त्यानंतर हिरव्या पालेभाज्या याचा तुम्हाला आहारात समावेश करायचा आहे. कारण की हिरव्या भाज्या या उन्हाळ्यामध्ये खाल्लेल्या खूप चांगल्या असतात आणि झटपट वजन कमी करायला मदत करतात. तुमची चरबी अगदी कुठलीही असो, मग ती दंडावरची असो, मग ती तुमचं डबल चिन असो की पोटावरची चरबी असो की मांड्यांवरची चरबी असो, जर तुम्हाला कमी करायची तर हिरव्या पालेभाज्यांचा जास्तीत जास्त तुम्ही आहारात समावेश केला पाहिजे. आणि या उन्हाळ्यात तुम्हाला हिरव्या पालेभाज्या भरपूर खायच्यात, कारण की तुमचं वजन लवकर कमी होईल. त्यामुळे हिरव्या पालेभाज्या या आहारात घेतल्याच पाहिजेत. त्यानंतर नववी टीप, ती म्हणजे कलिंगड. सगळ्यांना आवडतं ना कलिंगड खायला? हो, मला पण खूप आवडतं. आणि कलिंगड असं फळ आहे की जे खाल्ल्यावर ज्यामध्ये जास्तीत जास्त पाणीच असतं, म्हणजे जवळजवळ 94% पाणीच असतं त्याच्यामध्ये. तर त्यामुळे तुम्ही कलिंगड नक्की खा उन्हाळ्यामध्ये, ज्यामुळे पोटही आपलं भरतं आणि वजन कमी करायला खूप खूप फायदेशीर आहे कलिंगड. तुम्ही ट्राय करून बघा, कलिंगड तुम्ही खाऊन बघा आणि बघा त्याचा रिझल्ट किती छान येतोय तो. तर तुमच्या डाएटमध्ये नक्कीच कलिंगडाचा समावेश करा. म्हणजे इव्हिनिंग स्नॅकमध्ये तुम्ही मस्तपैकी कलिंगड खाऊ शकता किंवा ब्रेकफास्टमध्ये सुद्धा तुम्ही कलिंगड खाऊ शकता. तर कलिंगडाचे असंख्य फायदे आहेत. त्याच्यामधलाच एक फायदा म्हणजे वजन कमी करतं कलिंगड, आणि ते सुद्धा झपाट्याने. तर त्यामुळे तुमच्या आहारात या उन्हाळ्यामध्ये कलिंगडाचा नक्कीच समावेश करा.
त्यानंतर 10वी टीप अशी आहे की ताक. मग अशी मी म्हटलं दही, आता ताकाबद्दल मी तुम्हाला सांगते की ताक असं पेय आहे जे तुम्ही रोज जर प्यायलात ना दुपारच्या जेवणामध्ये, किंवा जरी तुम्ही सकाळी घेतलात किंवा जर तुमचं लिक्विड डाएट असेल तर तुम्ही आधीमध्ये घेतलात तर तुम्हाला इतका फायदा होईल की तुमचं वजन हे झपाट्याने कमी होणार म्हणजे होणारच. आणि ताकाचा अजून एक गुणधर्म आहे तो म्हणजे किडनी स्वच्छ करण्याचं काम हे ताक करत असतं आणि त्यासोबत वजनही झपाट्याने कमी करतं. म्हणून तुमच्या आहारामध्ये नक्की ताकाचा समावेश करा आणि या उन्हाळ्यामध्ये मस्त ताक पित राहा. 11वी टीप, नारळ पाणी. तुम्हाला सांगते, खरं सांगते की मागच्या उन्हाळ्यामध्ये मी इतकं नारळ पाणी प्यायले, म्हणजे मी रोज नारळ पाणी प्यायला जायची. म्हणजे बाहेर आपण जेव्हा फिरायला जातो तेव्हा मी नक्कीच नारळ पाणी प्यायची. मी काय करायचे की फॅमिलीसोबत आपण कुठे फिरायला गेलो आणि कोल्ड्रिंक सगळ्यांनी ऑर्डर केलं तर मी नारळ पाणी ऑर्डर करायची आणि नारळ पाणी प्यायची. तर त्याच्यामुळे मला इतका चांगला रिझल्ट आला की खरंच मला जाणवलं की माझं वजन कमी होते हळूहळू. आणि मी बाकीचा डाएट तर फॉलो करतच होती, पण पाणी आपल्याला जास्त प्यायचं असतं ना वजन कमी करताना, तर त्याच्यामुळे मग सारखं सारखं पाणी पिण्यापेक्षा थोडं नारळ पाणी पण पिलं रोज आपण, मस्तपैकी एक मोठा नारळ आणला, शहाळं आणलं आणि ते पाणी प्यायलं तर खरंच तुम्हाला वजन कमी करायला मदत होईल आणि एनर्जी सुद्धा होईल आणि शरीरातली उष्णता सुद्धा कमी होईल. त्यानंतर 12वी टीप ती म्हणजे अशी आहे की काकडी. काकडी सुद्धा वजन कमी करायला खूप मदत करते. तर तुम्ही सॅलडमध्ये दुपारच्या जेवणामध्ये काकडीचा समावेश करा. त्यानंतर मध्ये आधी भूक लागली तर तुम्ही नक्कीच काकडी खा, की त्यामुळे काय होईल की तुमचं पोटही भरेल आणि तुमचं वजनही कमी होईल. कारण काकडीमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि काकडी वजन कमी करायला खूप खूप मदत करते. तर या 12 टिप्स तुम्हाला मी सांगितल्या आहेत की ज्या झपाट्याने वजन कमी करतील. या भर उन्हामध्ये तुम्हाला वजन कमी करायचं. आणि तुम्हाला एक सांगते महत्त्वाचं की उन्हाळ्यासारखा सीझन नाही जो वजन कमी करतो, म्हणजे इतर सीझनमध्ये सुद्धा वजन कमी होतं पण उन्हाळ्यामध्ये खूप झपाट्याने होतं. पण या टिप्स फॉलो केल्या तर या 12 टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि तुमचं वजन हे झटपट कमी करा आणि पोटावरची चरबी सुद्धा झटपट कमी करा. शरीरावर कुठल्याही भागात चरबी असू दे, ती ह्या टिप्स फॉलो केल्यानंतर कमी होणार म्हणजे होणारच. फक्त मस्तपैकी डाएट करा आणि त्यासोबत या टिप्स सुद्धा फॉलो करा आणि एक्सरसाइज सुद्धा करत राहा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेलच, आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि हो, तुम्ही मला खूप प्रेम देतात व्हिडिओमधून, खूप छान छान कमेंट तुमच्या येतात, मी प्रेमात आहे अक्षरशः तुमच्या कमेंटच्या. तर खरंच अशाच कमेंट करत राहा ज्याने मला प्रोत्साहन मिळेल अजून आणि मी तुमच्यासाठी खूप खूप व्हिडिओ घेऊन येईन. काय झाले ना, बऱ्याचशा ताई माझ्याकडनं रेसिपी वगैरे मागतात, एक्सरसाइजचे व्हिडिओ बनव म्हणतात. मला खरंच बनवण्याची इच्छा आहे, पण काय म्हणतो ना आपण की वेळेचा अभाव, सगळं घरातलं आवरून 5 वर्षाच्या मुलाला बघून एक व्हिडिओ बनवणं पण मला वेळ काढावा लागतोय. तर मी नक्कीच आता यूट्यूबकडे जास्त लक्ष देणार आहे आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी नक्कीच व्हिडिओ मार्फत देणार आहे. मी लवकरात लवकर सगळ्याच रेसिपीसुद्धा चालू करणार आहे वेट लॉसच्या आणि एक्सरसाइजसुद्धा मी लवकरच दाखवणार आहे, माझं डेली रुटीन दाखवणार आहे. मी खरंच तुमच्यासाठी खूप वेळ काढणार आहे, कारण की मला असं वाटतं की जसं माझं वजन कमी झालं ना 15 किलो, तसं तुमचं सुद्धा वजन कमी होऊ दे आणि तुम्ही सुद्धा छान हेल्दी राहू देत, तुम्ही सुद्धा छान बारीक होऊ देत, मस्तपैकी वजन तुमचं सुद्धा कमी होऊ देत आणि तुम्हाला सुद्धा निरोगी आयुष्य लाभू दे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट पण करा. आणि हां, कमेंटमध्ये तुमचं नाव सुद्धा टाका, म्हणजे मला तुमचं नाव काय कळेल, आणि तुमचं गाव सुद्धा टाका, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय. तर कशी वाटली ही कल्पना? छान आहे ना, की मला तुमचं नाव आणि गाव सुद्धा कळेल आणि कोणी कमेंट केले मला कळेल. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की जेंट्सचं नाव असतं, त्यामुळे मला कळत नाही की लेडीजनी कमेंट केले की जेंट्सनी कमेंट केले. त्यामुळे प्लीज तुम्ही तुमचं नाव टाका आणि तुमचं गाव टाका. आणि त्याचसोबत चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा चॅनल आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. म्हणजे काय होईल, मी टाकलेला व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.